तोही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाची. आपण सगळे लोक जाणतो, आज आपण स्वातंत्र्याचा श्वास घेतो आहोत, आज आपण जगतो आहोत, आज आमचा स्वदेश, स्वधर्म, स्वभाषा ही जिवंत आहे. याचं एकमेव कारण जर काही असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत, ज्यांच्यामुळे हे स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे. तो काळ असा होता की ज्या काळामध्ये अनेक राजे आणि राजवाडे मुघलांचं मांडलिकत्व स्वीकारत होते, स्वातंत्र्याची इच्छा सोडून दिली होती, गुलामीत राहणं पसंत करत होते. अशा काळामध्ये आई जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना शिकवण दिली आणि संकल्प दिला की शिवबा, तुला देव, देश आणि धर्माकरता लढायचं आहे. अरे कितीही या ठिकाणी मनसबदारी मिळाली, सरदारी मिळाली तरी परकीय आक्रमकांचं नोकर म्हणून आपल्याला काम करायचं नाहीये, तर आपल्या सामान्य माणसावर एक प्रकारे कोकणातलं सगळ्यात मोठं खोरं हे उल्हासचं खोरं आहे, भरपूर पाणी या ठिकाणी आहे. याचं नीट नियोजन आणि या पाण्याला निर्मळ बनवणं या दोन गोष्टी येत्या काळामध्ये करण्याची आवश्यकता आहे. मी या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगतो की निश्चितपणे आपण जे मुद्दे कथोरे साहेब मांडलेले आहेत आणि या ठिकाणी बोलताना आमच्या निवेदकांनी सांगितलं, पाच वेळा कथोरे साहेब निवडून आले पण ते मंत्री झाले नाहीत. अरे कथोरे साहेब मंत्र्यापेक्षा कमी आहेत का? जे मंत्री करू शकत नाही ते ते करू शकतात आणि त्यांच्या पाठीशी प्रत्यक्ष मुख्यमंत्री उभा आहे, त्यामुळे काय चिंता करण्याचं कारण आहे? तेच मुख्यमंत्री आहेत, चिंता करू नका. त्यामुळे हे जे काही तुमचे कामं उरलेले आहेत, म्हणजे ते मंत्री होणार नाही असं नाहीये, योग्य वेळी तेही होतील, त्याची काळजी करू नका. पण आणि मेट्रोच्या संदर्भातही जो मुद्दा कथोरे साहेबांनी मांडलेला आहे, तात्काळ त्याला चालना देण्यात येईल आणि हा सगळा भाग आपल्याला मेट्रोने जोडायचा आहे. मागच्या काळात तो निर्णय आपण घेतला होता, काही कारणाने मागे राहिलेला आहे, पण आता त्या निर्णयाला गती देण्याचं काम हे येत्या काळामध्ये आपण निश्चितपणे करू. मी पुन्हा एकदा या चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण बोलवलं आणि जाता जाता साकीब गोरे यांचा देखील मनापासून मी कौतुक करतो. खऱ्या अर्थानं ज्या प्रकारे त्यांनी सामान्य माणसाच्या डोळ्याची सेवा केलेली आहे, हे अत्यंत खरं म्हणजे मला असं वाटतं वाखाणण्यासारखं आहे. आणि पुरकरांकरता या ठिकाणी ही प्रेरणास्थळी निर्मित केल्याबद्दल मी नगरपालिकेचं आणि किसनराव कथोरे आपलं देखील अतिशय मनापासून अभिनंदन करतो, आपले आभार मानतो. आज या निमित्ताने कथोरे साहेबांनी काही महत्वाचे मुद्दे देखील मांडलेले आहेत. विशेषतः एम एम आर डी एच्या संदर्भात जी काही विकास कामं या ठिकाणी थांबलेली आहेत, मी तुम्हाला किसनराव चिंता करू नका, मी तुम्हाला शब्द देतो की एम एम आर डी एचा निधी इथपर्यंत येईल, त्याचा मार्ग आपण निश्चितपणे मोकळा करू आणि या शहराच्या विकासामध्ये एम एम आर डी एचा निधी आपण उपलब्ध करून देऊ. पाण्याची जी योजना थांबलेली आहे, मी उद्याच त्या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून ती फाईल नगर विकास खात्याकडनं मंजूर करून घेईल आणि तुमच्या पाण्याचा विषय देखील या ठिकाणी निश्चितपणे मार्गी लावेल. आज खरं म्हणजे आपल्याकडे ब्ल्यू लाईन रेड लाईनचा विषय आलेला आहे. आता नवीन डीसीआर आपण तयार करतो, ज्या डीसीआर मध्ये पूर रेषेमध्ये कुठे कसं बांधकाम करता येईल याच्या संदर्भात आपल्याला काही नियमावली तयार करता येणार आहे. हे आपण यापूर्वी कोल्हापूरमध्ये देखील केलं आहे, ते यशस्वी झालेलं आहे, त्यामुळे तसंच आपण या ठिकाणी करू. पण आता वरच्या भागामध्ये उल्हास नदीवर आपण काही धरणं देखील बांधतो आहोत. ती धरणं बांधल्यानंतर ऑटोमॅटिक ही जी पूर रेषा आहे ही पूर रेषा या ठिकाणी निश्चितपणे कमी होणार आहे आणि त्यातनं या शहराला एक मुक्ती मिळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केलेला आरमार, प्रत्येक गोष्ट जर आपण बघितली, कोणाकडनं टॅक्स घ्यायचा, कोणाकडनं घेऊ नये, कशा पद्धतीत घ्यायचा आणि कशा पद्धतीत घेऊ नये, ही प्रत्येक गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आज्ञावलीच्या माध्यमातून त्या ठिकाणी लिहून ठेवली आणि कार्यान्वित केली. आणि सगळ्यात महत्वाचं काय, तर छत्रपतींच्या राज्यामध्ये सर्वाधिक सन्मान कोणाला होता, तर तो आया बहिणींना होता. आया बहिणींना सन्मान होता. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला अशीच आमची आई असती सुंदर रूपवती असं म्हणत परत पाठवणारे छत्रपती एखाद्या महिलेकडे वाकडी नजर करून जर सरदारांनी पाहिलं तरी देखील त्याचे डोळे त्या ठिकाणी किंवा त्याचे हात कलम करण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराज करत होते. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या देशामध्ये महिलांना सन्मान देणारं राज्य जर कुठलं होतं तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य होतं. आणि म्हणूनच आज इतके वर्षानंतरही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर आपल्या सगळ्यांचं रक्त सळसळतं आणि आमच्यासारखे राज्यकर्ते देखील जेव्हा राज्य करताना त्या ठिकाणी कोणाकडे पाहून राज्य करावं असा मनात विचार येतो, त्यावेळी एकीकडे भारताचं संविधान असतं आणि त्याच सोबत दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराज असतात, ज्यांनी खऱ्या अर्थानं राज्य कारभार कसा चालवायचा याचा वास्तुपाठ आपल्याला दिलेला आहे. त्यांचा सुपडा साफ करून टाकला आणि Maharashtra मध्ये एक प्रचंड महाविजय मिळवला, ज्याच्या मागे आईची ताकद, बहिणीची ताकद आणि मुलीची ताकद असते, त्याला कोणी त्याचं वाकडं करू शकत नाही. हे आमच्या बहिणींनी या ठिकाणी दाखवलं. आणि पुन्हा एकदा मला एकनाथराव शिंदेजींना आणि अजितदादांना या Maharashtra मध्ये Maharashtra च्या कल्याणाकरता या पदावर आपण बसवलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो.